बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
दिलीप सावंत शाहीर यांच्याकडून अनावधानानं जे वक्तव्य झालेलं आहे सन्माननीय भिडे गुरुजींच्या विरोधात, त्या अतिशय चुकीच्या पद्धतीनं त्यांचं वक्तव्य घडलेलं आहे. सर्वप्रथम त्यांच्याच वतीनं मी या महाराष्ट्र राज्याकडे दिलगिरी व्यक्त करतो. महत्त्वाचा ह्यात देखील एक पार्ट आहे. दिलीप सावंत हा पार्ट वेगळा झाला. त्यांच्या बाबतीत जे घडलं, त्यांच्याकडून जे वक्तव्य झाले ते दिलगिरी मी व्यक्त करतो, कारण आम्ही एकत्रित एका पेठेमध्ये राहतो. आम्ही कोल्हापूरवासी आहोत. कोल्हापूरवासियांना हे शोभत नाही म्हणून जे चुकीच्या पद्धतीनं वक्तव्य झालं, इतका आतंक आणि इतका तांडवचा सुरू झालेला आहे. माझं मूळ म्हणणं असं आहे, 6 जूनला शिवराज्याभिषेक दिन सोहळा होतो, अतिशय चांगल्या पद्धतीनं व्हावा. कोण तिथीनुसार करतं, कोण वारानुसार करतं, याच्याशी आपलं माझं व्यक्तिशः काही देणं घेणं नाही. पण तो राज्याभिषेक दिवस रात्र सुरू राहिला तरी अतिशय उत्तम, कारण छत्रपती घराघरात पोचतील. पण 6 जूनच्या माध्यमातून जे राजकारण केलं जातं शिवराज्याभिषेक दिनाच्या माध्यमातून, त्याकडं महाराष्ट्र राज्यातील जनतेनं लक्ष देणं हीच गरज आहे. ज्या ठिकाणी राज्याभिषेक सोहळा संपन्न होतो, ज्या राज्याभिषेक सोहळ्याच्या निमित्तानं महाराष्ट्र राज्यामध्ये हाहाकार माजवला जातो, हाहाकार माजवला जातो अक्षरशः, की कसा राज्याभिषेक झाला पाहिजे, कसा राज्याभिषेक सोहळा साजरा करू. त्यापेक्षा माझं म्हणणं असं आहे की ज्या छत्रपतींनी 18 पगड जाती 12 बलुतेदारांना एकत्रित करून स्वराज्याची निर्मिती केली, त्या स्वराज्यामध्ये असणारे गड, असणारे किल्ले यासाठी तुम्ही संवर्धन काय केलं का? काय केलं नेमकं कळू दे तरी महाराष्ट्राच्या जनतेला. रायगडाची पूर्व अवस्था आणि ह्यांनी काय काय केलं, प्रतापगडाची पूर्व अवस्था, पन्हाळगडाची पूर्व अवस्था, जे गड किल्ले आहेत त्या गड किल्ल्याचे संवर्धन यांच्या माध्यमातून झालं का?
ह्या मूळ विषयालाही बगल देतात. आणि ह्या विषयावर खरोखर सांगतो, अक्षरशः तळमळीनं सांगतो, महाराष्ट्रातलं कोण ह्या विषयावर बोलायला धाडसच करत नाही. यांनी काही केलं तरी चालतं, पक्ष स्थापन करायचा, पक्षात कोण नाही, असे विषय कितीही काढता येतात. पण मला एक माहिती पाहिजे आहे, भिडे गुरुजींना तुम्ही अवश्य नावं ठेवा, हा तुमचा विषय आहे, आम्ही त्यांना आदरणीयच म्हणणार. ज्यावेळी आमचा ShivSena पक्ष फुटला त्यावेळी यांच्यातीलच कोण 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 म्हटले की उद्धव साहेबांनी खासदारकीचं तिकीट दिलं नाही म्हणून पक्षाचं असं झालं तसं झालं. अहो पण तुम्ही पक्ष काढून काय निष्पन्न केलं? पक्ष तुम्ही स्थापन केल्यानंतर काय निष्पन्न केलं? काय महाराष्ट्र राज्याला दिशा दिली? कोणती कसली दिशा तुम्ही दिली नाही. ज्यांनी पक्ष स्थापन केला त्यांच्या पक्षामध्ये एक चिटपाखरू देखील फिरकलं नाही. यांची अवस्था, घरात वेगळी अवस्था, घरात 3-4 पक्ष, पण तरी पण महाराष्ट्रातल्या कोल्हापूरच्या जनतेनं शांत बसायचं. अरे रे, यांच्या विरोधात आपण आता कसं बोलायचं, हे चालणार नाही. जिथं खपतं तिथं पिकत नाही आणि जिथं पिकतं तिथं खपत नाही. उलटी म्हण सांगायला लागलो मी, उलटी. ह्याला हेच कारण आहे, ज्या ज्या लोकांनी राज्यसभेच्या माध्यमातून असो किंवा अन्य जनतेच्या माध्यमातून असो, तुम्ही kolhapur शहराशी जिल्ह्याशी काय केलं ते आम्हाला सांगा. तुम्ही गडगड किल्ल्यांच्यासाठी काय केलं ते आम्हाला सांगा. शिवराज्याभिषेक कधी साजरा करायचा याचा त्याचा विषय आहे. kolhapur शहरामध्ये पेटांपेटांमध्ये शिवाईपेठेची शिवजयंती एका तारखेला असते, अन्य पेठांची शिवजयंती एका तारखेला असते, अन्य कोणतरी शिवजयंती किंवा शिवराज्याभिषेक दुसऱ्या दिवशी साजरा करतो. ह्यात चुकीचं काय? वक्तव्यात काही चुकीचं झालेलं नाही. भिडे गुरुजींना टार्गेट करणं आणि उगाचच टार्गेट करणं, आम्ही कोणीतरी आहोत, शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचा वारसा आम्ही जपतो ह्या म्हणण्यापेक्षा शिव शाहू फुले आंबेडकर यांच्या विचाराचा वारसा जपायला शिका, हे आम्हाला सांगायचं होतं. आणि गड किल्ले संवर्धनासाठी आज तागायत किती रुपये खर्च केले निधी, हे आम्हाला कागदावर नको, आम्हाला जाग्यावर नेऊन दाखवा, म्हणजे आमचे देखील डोळे उघडतील. आणि जर डोळे उघडत नसतील तर महाराष्ट्र शाणा होईल की नेमकं ह्यात काय राजकारण शिजले.